Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या viral video या सदरामध्ये हार्दिक स्वागत. बापरे, पंचवीस फुटी अजगर माणसासारखा उभा राहिला, थेट झाडाची फांदी पकडून वर चढला. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत बातमीमध्ये सविस्तर. वन्यजीवांबद्दलचे अनेक व्हिडिओ कायम व्हायरल होत असतात. असाच एक जंगलातील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील आद्री गावातील असून यात एक महाकाय अजगर दिसत आहे. या भल्या मोठ्या अजगराचा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर लोक अक्षरशः हैराण झाले आहेत. व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर झाडावर चढत असताना दिसत आहे. हे अजगर सुमारे पंचवीस फूट लांब आणि पंचेचाळीस इंच जाड असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर दहा फूट उंच पेरूच्या झाडावर चढताना दिसत आहे. हा भयंकर साप ज्या प्रकारे माणसाच्या उंची इतका उभा राहतो आणि झाडाची फांदी पकडतो, हे दृश्य भयावह आहे. या दृश्याने तेथे उपस्थित ग्रामस्थांना आश्चर्य तर वाटलेच, पण त्याबरोबरच धक्काही बसला. सांगितले जात आहे की या प्रकार हा पहिल्यां पाहिल्यानंतर काही गावकरी घाबरले होते. काही गावातील काही लोकांचा दावा आहे की त्यांनी याआधीही अजगर गावात फिरताना पाहिला आहे. या घटनेनंतर वन विभागाच्या पथकाने घटनास्थळ गाठून परिसराची पाहणी केली. या अजगराला जंगलात सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. यासोबतच ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.